SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. SCN news channel आणि नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लबमार्फत ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक होऊ नये यासाठी आपण वेळोवेळी ज्येष्ठ नागरिकांना फसवणुकीच्या घटनांसंदर्भात माहिती देत असतो. फसवणुकीच्या घटनांमध्ये अलीकडे राज्यामध्ये वाढ झाल्यामुळे अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना अशा घटनांमुळे किंवा अनेक ठिकाणी केअरटेकरकडून सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो आहे. या संदर्भात वेळोवेळी पोलिसांतर्फे सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येत असते की अशा जर काही घटना घडत असतील तर पोलिसांशी संपर्क साधा, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. मुंबईमध्ये एका ज्येष्ठ नागरिक महिलेला सायबर चोरट्यांनी तब्बल 7.75 कोटी रुपयांना गंडा घातल्याची घटना नुकतीच घडली आहे. शेअर बाजारामध्ये गुंतवणूक अधिकारी असल्याचे सांगून संबंधित महिलेशी ओळख केली आणि ह्या संबंधित भामट्या बनावट अधिकाऱ्याने ह्या महिलेला एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी करून घेतले. ह्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये वेगवेगळ्या शेअर बाजारातील लिंक पाठवण्यात आल्या आणि ह्यामध्ये आपला फायदा होणार असल्याचं या संबंधित महिलेच्या लक्षात आले. ह्या महिलेने ह्या व्हॉट्सअप ग्रुपच्या निमित्ताने संबंधित अधिकाऱ्याकडनं ही माहिती जाणून घेतली आणि या संदर्भातील ॲपवर तिने पैसे भरायला सुरुवात केली. आपल्याकडे असलेल्या 7.75 कोटी रुपयांची रक्कम तिने वेगवेगळ्या खात्यांमध्ये जमा केली. ह्या गुंतवणुकीमध्ये काही दिवसांनी तिला ऑनलाईन आपला फायदा होत असल्याचे जाणवायला लागले आणि तिचा विश्वास बसला. परंतु दुर्दैवाने काही दिवसानंतर संबंधित महिलेला ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये आपलं नुकसान होत असल्याचे लक्षात आले आणि तिने संबंधित अधिकाऱ्याला पैसे काढून घेण्यासाठी विनंती केली. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी ह्या सर्व व्यवस्थेमध्ये आपल्याला पेनल्टी लागेल असेही सांगितले. मात्र हे सगळं करत असताना ह्या ज्येष्ठ नागरिक महिलेला संबंधित कंपनी संदर्भात शंका आली आणि तिने सर्व रक्कम परत मिळण्यासाठी संबंधित बनावट अधिकाऱ्यांकडे तगादा लावला. मात्र तोपर्यंत संबंधित ज्येष्ठ नागरिक महिलेने वेगवेगळ्या खात्यांवर भरलेली रक्कम ही गायब झाली होती. त्यानंतर ह्या कंपनीच्या कुठल्याही अधिकाऱ्याशी संबंधित महिलेचा संपर्क झाला नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संबंधित महिलेने पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या सगळ्या व्यवस्थेमध्ये आयुष्यभर काबाड कष्ट करून आपल्या उतारवयामध्ये आपला आधार म्हणून असलेली रक्कम बनावट खात्यावर भरून संबंधित महिलेला जो मनस्ताप सहन करावा लागला आणि मोठा आर्थिक भुर्दंड बसला, ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशी कुठलीही घटना घडली तर पोलिसांशी संपर्क साधा किंवा कुठल्याही घटनेची शहानिशा न करता आपल्याकडे असलेल्या रकमेची कुठेही गुंतवणूक न करता ही रक्कम जपून ठेवा, असेही आवाहन SCN news चॅनलतर्फे करण्यात येत आहे. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन माहिती संदर्भात. तोपर्यंत धन्यवाद.